मित्रांनो, एकवीस मार्चपासून राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांत दोन चक्रीवादळ धडकण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्यात पुढील काही दिवस सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत आहात परंतु चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आता चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून सांगा, म्हणजे त्या ठिकाणचा हवामान अंदाज देखील आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. मित्रांनो, काही दिवसांपासून बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळाने धुमाकूळ घातल्याचे चित्र आपल्यासमोर आहे आणि पुढील तीन ते चार दिवस ते पुढे सरकण्याची शक्यता आहे. यामुळेच वारंवार वातावरणात अचानक बदल होत आहे. मित्रांनो, दिवसेंदिवस एकीकडे उन्हाचा पारा वाढत चालला आहे आणि दुसरीकडे मात्र जोरदार पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. मागील दोन ते तीन दिवस अनेक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळाले होते. वीस ते एकवीस मार्चपर्यंत ही स्थिती कायम असणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की दोन ते तीन दिवस राज्यात जवळपास सर्वच ठिकाणी वातावरण ढगाळ असल्याचे पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पंढरपूर, अहमदनगर या ठिकाणी देखील हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर संपूर्ण कोकणपट्टीत देखील मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी देखील हवामान ढगाळ असल्याचे पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या गावाचे, शहराचे नाव कमेंट करून सांगा, म्हणजे तेथील अंदाजही देता येईल. त्याचबरोबर विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा तसेच भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागात देखील एकवीस मार्च नंतर ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मार्चच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, मनमाड या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. दुपारनंतर ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. इराणमध्ये असलेले चक्रीवादळ हे उत्तर भारताकडे सरकत असल्याची माहिती देण्यात आली आहे. या चक्रीवादळामुळे दिल्ली आणि त्या शेजारील राज्यांमध्ये देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पुढील सात ते आठ दिवसांमध्ये दोन चक्रीवादळ भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळामुळे दक्षिण भारतात देखील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भारतात जवळपास सर्वच ठिकाणी पाऊस थोड्या जास्त प्रमाणात पडू शकतो. त्याचप्रमाणे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील तीन ते चार दिवस जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या ठिकाणी बर्फवृष्टी तसेच मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.